नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि सध्या तर बऱ्याच जणी या साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवरती readymadeblouse घालणे पसंत करतात. अगदी डेली वेअरची साडी असो किंवा हेवी डिझायनर फंक्शनल साडी, त्या साडीप्रमाणेच आपल्याला ब्लाऊज देखील बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लायक्रा ब्लाऊजचे काही डिझाईन पाहूयात. लायक्राच्या स्ट्रेचेबल ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे डॉबी पॅटर्नचे ब्लाउजेस सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये आहेत. सध्या बऱ्याच जणी डेली वेअर साडीवर म्हणजेच रोजच्या वापराच्या साडीवर अशा प्रकारचे डॉबी पॅटर्नचे ब्लाऊज घालताना दिसून येतात आणि यामध्ये जवळजवळ सगळेच रंग उपलब्ध आहेत. लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाउजेस मधला दुसरा ट्रेंडिंग पॅटर्न आहे बांधणी ब्लाऊज. बांधणी साड्यांप्रमाणे सध्या बांधणी प्रिंटचे ब्लाउजेस सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि यामध्ये देखील भरपूर नवनवीन आणि वेगवेगळे कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. लायक्राच्या या बांधणी ब्लाउजेसमध्ये कलर प्रमाणेच वेगवेगळे पॅटर्न देखील उपलब्ध आहे. Half sleeves, full sleeves, frill sleeves असे वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळतात. डेली वेअर साड्यांवर बऱ्याच जणी हे लायक्राचे बांधणी ब्लाउजेस घालताना दिसून येतात. नंबर 3 आहे लायक्रा फॅब्रिकचे पटोला ब्लाऊज. बांधणी ब्लाउजेस प्रमाणेच पटोला ब्लाउजेसला देखील महिलांनी भरपूर प्रमाणात पसंती दिली आणि लायक्राच्या स्ट्रेचेबल ब्लाउजेसमध्ये ही पटोला प्रिंट सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.